नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतलेला नवा निर्णय तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आता गाय दुधासाठी शेतकऱ्यांना प्रति लिटर सात रुपयाचं अनुदान मिळणार आहे. चला तर या निर्णयाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मित्रांनो, आपण सर्व शेतकरी ग्रामीण भागातून येत असल्यामुळं शेतीला शेतीपूरक व्यवसाय म्हणून दूध धंद्याकडे पाहिलं जातं. त्याचप्रमाणे काही काही अशी कुटुंब आहेत की ज्यांच्या कुटुंबाचा पूर्ण उदरनिर्वाह हा दूध धंद्यावरती आहे. तर एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून हे जे काय दुधाचं अनुदान आहे हे वाढीव दराने देण्याचा निर्णय हा राज्य शासनाने घेतलेला आहे. आणि हा जो काय दर आहे हा प्रति लिटर सात रुपये एवढा अनुदानाचा दर आहे. यामध्ये खाजगी दूध संघ, त्याचप्रमाणे त्यांना पु-, दूध पुरवणारे जे काही शेतकरी असतील यांचाही यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. सरकारनं या कार्यक्रमासाठी किंवा या अनुदानासाठी तब्बल नऊशे पासष्ट कोटी चोवीस लाख रुपयाच्या खर्चाला या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आणि ही जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्टली डी बी टी थ्रू जमा केली जाईल. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की डिसेंबर दोन हजार तेवीसपासून दूध खरेदी दरात मोठी घसरण झाली होती, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यासाठी राज्य सरकारने पूर्वी दोन महिन्यांसाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती आणि याच अनुदानाच्या घोषणेमध्ये अजून दोन रुपये वाढवून प्रति लिटर सात रुपये एवढं अनुदान देण्याची घोषणा आता राज्य शासनाने केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील काही नामांकित दूध उत्पादक संघ असेल, त्याच्यामध्ये गोकुळ असेल, वारणा असेल, या अनेक दूध संघांमध्ये तीन पाच आठ पाच अशी जी काय फॅट आणि एस एन एफ असलेल्या जे काय दूध आहेत ज्या आणि जे शेतकरी हे दूध डेअरीला घालतात त्यांचाही याच्यामध्ये फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता दरमहा चाळीस रुपये प्रति लिटरचा दर शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती ही सुधारणार आहे. यापूर्वी दोन महिन्यासाठी अनुदान बंद करण्यात आलं होतं, परंतु आता पुन्हा सात रुपयांच्या अनुदानासह या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी हे खूपच मोठं अनुदान असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.